नमस्कार, मी गुरुनाथाच्या दर्शनाला आलेली आहे. इथं लग्न आहे, मस्त वातावरण आहे इथं नदीच्या काठीला. मंदिरं पण चांगलं आहे. देवबाप्पा तर माहितीच आहे. आणि आज साक्षात प्रसन्न झाल्यासारखंच झालंय मला तर. लय वातावरण चांगलं वाटलंय. मग मी आता गाणं बोलते. नाही ग कुकडीला ग जाळ कशी याचा झाला, सई बाई ग बाई जाळ कशी याचा झाला. देव ग गुरुनाथ गोसाई आंघोळीला गेला, सई बाई ग बाई गोसाई आंघोळीला गेला. नाही ग कुकडीला जाळ जळ बटू बटा, सई बाई ग बाई जाळ जळ बटू बटा. देव ग गुरुनाथ गोसाई वाळवितो जटा, सई बाई ग बाई गोसाई वाळवितो जटा. नाही ग कुकडीला कशा कन्यार फुलला, सई बाई ग बाई कसा कन्यार फुलला. देव ग गुरुनाथ देव समाध्या बोलला, सई बाई ग बाई देव समाध्या बोलला. देव ग गुरुनाथ ग देई मांडीला मांडी, सई बाई ग बाई देई मांडीला मांडी. वडाच्या पारुंबीला फुटती दही हांडी, सई बाई ग बाई फुटती दही हांडी. देव ग गुरुनाथ काही बोलला कानात, सई बाई ग बाई काही बोलला कानात. दहीहांडीचा टाई मग माझं बाळ ते रानात, सई बाई ग बाई माझा निश्चित रानात. देव ग गुरुनाथ ग नाही कुकडीला राई, सई बाई ग बाई नाही कुकडीला राई. बाळा गयाची माझ्या वाट बघताची पायी, सई बाई ग बाई वाट बघताची पायी.
देवा ग गुरुनाथ ग लई दिवसाचा पुरुष, सईबाई ग बाई लई दिवसाचा पुरुष. चैत महिन्यात गयाचा भरत उरुस, सईबाई ग बाई याचा भरत उरुस. देवा ग गुरुनाथ ग लई दिवसाचा म्हातारा, सईबाई ग बाई लई दिवसाचा म्हातारा. चैत महिन्यात गयाची भरती जत्रा, सईबाई ग बाई याची भरती जत्रा. वडनेर ग गावामंदी मी ग पहिल्यांदा आले, सईबाई ग बाई मी ग पहिल्यांदा आले. गुरुनाथाचं मंदिर पाहून रंग झाले, सईबाई ग बाई पाहून रंग झाले. आल्या ग पल्या याड लाट दोईची एक झाली, सईबाई ग बाई लाट दोईची एक झाली. कुकडी नदीच्या काठी गांगुळ देवायानं केली, सईबाई ग बाई आंघोळ देवायानं केली.